नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो मला वाटतं जवळपास प्रत्येक पालकासाठी डोकेदुखी ठरतोय, मुलांचा स्क्रीन टाईम. आणि यावर चर्चा करण्यासाठी आपल्याकडे सायकॉलॉजी टुडे मासिकातला डॉक्टर रे स्वान यांचा एक खूप छान लेख आहे. त्याचं शीर्षक आहे "Getting My Son Off His Device".
हो, आणि हा लेख म्हणजे तो फक्त समस्या नाही सांगत, तर काही ठोस उपाय पण देतो.
अगदी. आणि लेखाची सुरुवातच इतक्या जबरदस्त उदाहरणाने होते ना की माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला.
गॉलमचं उदाहरण, बरोबर?
हो, लॉर्ड ऑफ the रिंग्समधला गॉलम. तो जसा त्या अंगठीसाठी वेडा झालेला असतो, माय प्रेशस म्हणत राहतो. लेखक विचारतात, आपली मुलं त्यांच्या डिव्हाइसबद्दल तशीच वागत आहेत का? हा प्रश्न विचार करायला लावणारा आहे.
आणि हा फक्त एक अलंकारिक प्रश्न नाहीये. लेखात पुढे असं म्हटले की ही केवळ एक काय म्हणतात त्याला, नैतिक भीती नाहीये.
नैतिक भीती म्हणजे?
म्हणजे अरे रे, मुलं बिघडतायत असं म्हणून सोडून देण्यासारखा हा विषय नाहीये. हा आता एक पिढीचा प्रश्न बनलाय.
पिढीचा प्रश्न?
हो.
म्हणजे हे खूपच गंभीर आहे.
हो, कारण ही टेक्नॉलॉजी मुलांचं बालपण घडवत आहे. त्यांची ओळख, त्यांचे सामाजिक संबंध, या सगळ्यावर तिचा परिणाम होतोय.
म्हणजे हे फक्त वेळ घालवण्यापुरतं किंवा टाइमपास करण्यापुरतं मर्यादित नाहीये. पण यामागे नेमकं काय आहे?
हो.
ही गॅजेट्स इतकी आकर्षक का वाटतात मुलांना?
याचं उत्तर लेखात खूप खूप प्रभावीपणे दिलं आहे. यामागे एक मोठं मानसशास्त्र आहे. या तंत्रज्ञान कंपन्या काय करतात की त्या मुलांच्या नैसर्गिक मानवी गरजांना ओळखतात आणि मग त्यांचा वापर करतात.
कोणत्या गरजा?
मुलांना काय हवं असतं? मित्रांकडून स्वीकृती, कौतुक, काहीतरी नवीन शिकण्याची उत्सुकता. या सगळ्या गोष्टी या ॲप्स आणि गेम्समधून मिळतील अशी रचना केलेली असते. प्रत्येक लाईक, प्रत्येक नोटिफिकेशन हे त्यांच्यासाठी एक बक्षीस असतं, एक डोपामिन हिट.
थांबा थांबा, एक मिनिट. म्हणजे लेख असं म्हणतोय की फोन आता आपल्या मूलभूत गरजांपैकी एक झालाय. हे तर खूपच धक्कादायक आहे.
हो, लेखात मास्लोच्या गरजांच्या सिद्धांताचा उल्लेख आहे.
मॅस्लोज हायरार्की ऑफ नीड्स, म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता.
अगदी. त्या गरजांच्या जागी आता या टेक्नॉलॉजीने घुसखोरी केली आहे.
हे कसं काय शक्य आहे?
विचार करा, लाईक्स आणि शेअर्स हे प्रेम आणि सामाजिक स्वीकृतीची जागा घेत आहेत. मित्रांच्या ग्रुप चॅटवर सतत ॲक्टिव्ह राहणं ही एक प्रकारची सामाजिक सुरक्षिततेची गरज बनली आहे. जर तुम्ही ऑनलाईन नसाल तर तुम्हाला वाटतं की तुम्ही काहीतरी महत्त्वाचं गमावत आहात.
बापरे! त्यामुळेच मग फोन काढून घेतला की मुलं इतकी चिडचिड करतात, जणू काय त्यांचं अस्तित्वच धोक्यात आलं आहे.
अगदी. तो गॉलेमसारखा त्रागा इथूनच येतो.
म्हणजे आपण फक्त एका डिव्हाइसशी नाही, तर मुलांच्या मनात खोलवर रुजलेल्या एका गरजेविरुद्ध लढत आहोत.
बरोबर.
मग ह्यावर उपाय काय? लेख आपल्याला फक्त समस्या सांगून सोडून देत नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही.
आणि लेखातली सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की उपाय म्हणून फक्त कडक नियम घालून चालणार नाही.
का नाही? नियम तर महत्वाचे असतात.
असतात, पण नियम म्हणजे एक प्रकारची लढाई होते, पालक विरुद्ध मुलं. त्याऐवजी लेखात नात्यांवर आणि संवादावर जास्त भर दिलाय.
संवाद?
हो, आणि एक खूप सुंदर तुलना केली आहे. संवादाची तुलना बागकाम करण्याशी केली आहे.
बागकाम? इंटरेस्टिंग आहे.
जसं आपण बागेची काळजी घेतो, खत पाणी घालतो, अनावश्यक गवत काढतो, तसंच नात्यांचं आणि संवादाचं आहे. त्याची रोज मशागत करावी लागते.
वा, ही कल्पना मला खूप आवडली. म्हणजे ही एक दिवसाची गोष्ट नाहीये. तर मग या बागेला फुलवण्यासाठी लेखात काय उपाय सांगितले आहेत? सुरुवात कुठून करायची?
लेखात चार प्रतिबंधात्मक उपायांवर भर दिला आहे. म्हणजे गोष्ट हाताबाहेर जाण्याआधी काय करता येईल.
ओके, पहिला उपाय काय आहे?
पहिला उपाय आहे लवकर संवाद साधा. मुलांशी त्यांच्या डिव्हाइस वापराविषयी जितक्या लवकर बोलता येईल तितकं चांगलं.
हं?
पण हे भाषण नसावं. त्यांच्यासोबत बसून योग्य पद्धत, योग्य जागा आणि योग्य वेळ साधून नियम बनवा. जेव्हा मुलं नियम बनवण्याच्या प्रक्रियेत सामील होतात, तेव्हा ते जास्त जबाबदारीने वागतात.
ठीक आहे, म्हणजे संवाद लवकर सुरू करायचा आणि तोही एकत्र बसून. पण समजा आपल्या मुलाकडे आधीच फोन आहे आणि सवयी थोड्या बिघडल्या आहेत, मग फक्त बोलून भागेल का?
नाही.
आपल्याला काही ठोस नियम लावावे लागतील, नाही का?
अगदी बरोबर. आणि इथेच दुसरा उपाय येतो, लवकरच कठोर सीमा निश्चित करा.
कठोर सीमा?
हो. लेखात स्पष्टपणे सांगितलंय की लहान मुलांना अमर्याद वापरासाठी थेट स्मार्टफोन देऊ नका.
मग काय द्यायचं?
त्याऐवजी साधे डम फोन्स किंवा ब्रिक्स वापरण्याचा विचार करा.
डम फोन्स म्हणजे जे फक्त बोलण्यासाठी असतात ते?
हो, जे फक्त बोलण्यासाठी आणि मेसेजसाठी असतात. त्यात इंटरनेट किंवा ॲप्स नसतात.
पण हे आजच्या काळात खरंच शक्य आहे का? म्हणजे माझ्या सगळ्या मित्रांकडे स्मार्टफोन आहे, माझ्याकडेच का नाही, हा प्रश्न तर येणारच.
येणार, नक्कीच येणार.
आणि शाळेत प्रोजेक्टसाठी, ग्रुप चॅटसाठी फोन लागतो असंही सांगितलं जातं.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे आणि म्हणूनच तिसरा आणि चौथा उपाय महत्वाचा ठरतो. पण त्याआधी याच दुसऱ्या मुद्द्यातला एक महत्वाचा नियम सांगतो.
सांगा.
एक नियम जो कधीही मोडायचा नाही, रात्री झोपताना बेडरूममध्ये कोणताही फोन किंवा इंटरनेट डिव्हाइस नको.
हो, हे तर खूप महत्वाचं आहे.
मुलांच्या वाढीसाठी, त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी शांत झोप खूप आवश्यक आहे आणि स्क्रीन लाईटमुळे झोपेवर थेट परिणाम होतो.
आणि हा नियम फक्त मुलांसाठी नाही, पालकांसाठीही आहे.
अगदी. आता येऊया त्या सामाजिक दबावाच्या मुद्द्यावर.
तिथे तिसरा उपाय कामी येतो.
कोणता आहे तो?
नाही म्हणण्याचा सराव करा.
हे ऐकायला सोपं वाटतं.
पण अनेकदा पालकांना मुलांना नाही म्हणायला अपराधी वाटतं. त्यांना वाटतं आपण मुलांवर अन्याय करतोय.
हो, वाटतं तसं.
पण लेख सांगतो की तुमचं नाही म्हणणं हे त्यांच्या भल्यासाठीच आहे. आणि नाही म्हणताना लांबलचक स्पष्टीकरण देत बसू नका.
हा, स्पष्टीकरण दिलं तर त्यांना जास्त चांगलं कळेल ना?
नाही, उलट जितकं जास्त स्पष्टीकरण द्याल तितकी वादाला जास्त संधी मिळते. ते त्यातल्या कोणत्या तरी मुद्द्याला धरून वाद घालू शकतात.
अच्छा.
फक्त जो ठरलेला नियम आहे तो शांतपणे सांगा. लेखातलं उदाहरण घेऊया. मुलगा म्हणतो, मला अजून 10 मिनिटं गेम खेळायचा आहे. पालक म्हणतात, नाही, रात्री 8 नंतर गेमिंग बंद. हा आपला नियम आहे. बस, संपला विषय.
म्हणजे मला वाटतं तू खूप वेळ खेळतोयस असं म्हणण्याऐवजी आपला नियम आहे असं म्हणणं जास्त प्रभावी ठरतं.
अगदी बरोबर. कारण इथे पालक आपलं मत नाही तर आधीच ठरलेला नियम सांगत आहेत. त्यामुळे ही गोष्ट वैयक्तिक राहत नाही.
हे खरंय. पण तरीही मुलं हट्ट करतात, हे अन्यायकारक आहे, सगळ्यांना परवानगी आहे. अशा वेळी काय करायचं?
आणि इथे येतो चौथा आणि माझ्या मते सर्वात हुशारीचा उपाय. आंशिक सहमती वापरा.
आंशिक सहमती म्हणजे काय?
म्हणजे सरळ नाही म्हणण्याऐवजी आधी मुलाची भावना मान्य करा, पण नियम कायम ठेवा.
उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. समजा मुलगा म्हणाला, सगळ्यांच्या बेडरूममध्ये आयपॅड असतो.
हो, हे वाक्य तर ठरलेलंच असतं.
त्यावर पालक म्हणू शकतात, हो असेली, मला समजतंय की तुला त्यामुळे वाईट वाटत असेल की आपल्याकडे तसा नियम नाहीये.
अच्छा, म्हणजे आपण त्यांच्या भावनेला दुखावत नाही.
बरोबर.
फक्त वागण्याला मर्यादा घालतो. मला समजतंय तुला काय वाटतंय, पण आपल्या घरचा नियम हाच आहे आणि तो बदलणार नाही, असं काहीतरी.
अगदी बरोबर. यामुळे मुलाला वाटतं की त्याचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं आहे. याने वाद टाळला जातो. आणि यात अजून एक महत्वाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही डिव्हाइस काढून घेता तेव्हा मुलं अनेकदा डोळे फिरवतात किंवा दार जोरात आपटतात.
हो, होतं असं.
याला लेखात दुय्यम प्रतिक्रिया म्हटलं आहे. त्या क्षणी या प्रतिक्रियेकडे दुर्लक्ष करा, फक्त नियम लागू करण्यावर लक्ष केंद्रित करा.
पण ते वागणं चुकीचं आहे ना?
आहे, पण त्यांच्या या वागणुकीवर नंतर शांतपणे बोलता येतं. त्या क्षणी जर तुम्ही प्रतिक्रिया दिली तर भांडण वाढतंच, मूळ मुद्दा बाजूला राहतो.
हे चारही उपाय खूप खूप व्यवहारिक वाटतायत. पण आपण कितीही प्रयत्न केले तरी कधी ना कधी मुलं ठरलेल्या सीमा ओलांडणारच.
हो, हे तर होणारच.
असं हमखास होणार आहे. तेव्हा काय करायचं? कारण तेव्हा पालकांचा पारा चढतो आणि मग मग सगळं बिनसतं.
बरोबर. आणि म्हणूनच लेखात पुढचे दोन उपाय दिले आहेत, जे समस्या उद्भवल्यावर वापरायचे आहेत.
ओके.
पहिला उपाय आहे उत्सुक राहा.
उत्सुक राहा म्हणजे नक्की काय?
हां, थोडा अवघड आहे पण खूप प्रभावी आहे. जेव्हा तुम्हाला कळतं की मुलाने काहीतरी चूक केली आहे, तेव्हा त्याला ओरडण्याऐवजी किंवा शिक्षा देण्याऐवजी शांतपणे विचारा, त्याबद्दल मला अजून सांग.
पण उत्सुक राहा हे म्हणायला सोपं आहे. जेव्हा तुम्हाला कळतं की तुमच्या मुलाने इंटरनेटवर काहीतरी धोकादायक किंवा अयोग्य पाहिलं आहे, तेव्हा शांत राहणं आणि त्याबद्दल मला अजून सांग असं विचारणं, हे किती पालकांना जमेल?
अवघड आहे, मी मान्य करतो. पण एक विचार करा, जर तुम्ही ओरडलात, शिक्षा दिलीत तर काय होईल?
पुढच्या वेळी तो सांगणार नाही, लपवेल.
अगदी. तो तुमच्यापासून गोष्टी लपवेल. पण जर तुम्ही शांतपणे विचारलं तर त्याला काय अनुभव आला, त्याला काय वाटलं हे समजून घेण्यासाठी एक सुरक्षित वातावरण तयार होतं. यामुळे तो तुमच्यावर विश्वास ठेवायला शिकतो आणि हा विश्वास दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
हे खरं आहे. आणि दुसरा उपाय कोणता आहे?
दुसरा उपाय आहे WIN मॉडेल. हे एक संवादाचं मॉडेल आहे जे मुलांना त्यांच्या वागणुकीवर विचार करायला लावतं.
विन म्हणजे WIN?
हो. या तीन साधे प्रश्न आहेत. डब्ल्यू म्हणजे what is going on, म्हणजे काय चाललं आहे.
ओके.
I म्हणजे what is the impact, म्हणजे त्याचा काय परिणाम होत आहे.
आणि एन?
आणि एन म्हणजे what do you need to do next, म्हणजे आता तुला पुढे काय करायला हवं असं वाटतं.
हे थोडं उदाहरणाने सांगता का? म्हणजे हे संवादात कसं वापरायचं?
नक्कीच. समजा तुमच्या मुलाने ठरलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ गेम खेळला आणि त्यामुळे त्याचा होमवर्क राहिला.
ही नेहमीचीच गोष्ट आहे.
तुम्ही त्याच्याशी बोलताना म्हणू शकता, आपण बोलूया का? मला सांग काय चाललं आहे.
ओके.
मुलगा कदाचित म्हणेल, काही नाही, मी फक्त गेम खेळत होतो. तुम्ही विचारू शकता, ओके, आणि त्याचा परिणाम काय झाला आहे असं तुला वाटतं?
आता त्याला विचार करावा लागेल.
बरोबर. तो म्हणेल, माझा होमवर्क राहिला. मग तुम्ही शेवटचा प्रश्न विचारू शकता, ठीक आहे, मग आता तुला पुढे काय करायला हवं असं वाटतं?
आणि यावर तो स्वतःच उपाय सुचवेल.
हो. तो म्हणेल, मी आता होमवर्क पूर्ण करतो आणि उद्यापासून वेळेवर गेम बंद करेन. इथे तुम्ही त्याला शिक्षा दिली नाही.
उलट त्याला त्याच्या वागणुकीची जबाबदारी घ्यायला शिकवलं.
अगदी.
वा, म्हणजे हा अधिकार गाजवण्यापेक्षा मार्गदर्शन करण्यासारखा आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? यातून हे स्पष्ट होतंय की तंत्रज्ञानाला किंवा मुलांना दोष देऊन चालणार नाही.
नाही.
संवाद, स्पष्ट नियम आणि समस्या सोडवण्यासाठी योग्य पद्धती वापरणं महत्वाचं आहे. लेखाच्या शेवटी म्हटल्याप्रमाणे डिजिटल जगाच्या या प्रवाहात आपण योग्य रणनीती वापरूनच तरून जाऊ शकतो.
आणि याचा व्यापक दृष्टिकोन असा आहे की हे तंत्रज्ञानाविरुद्धचं युद्ध जिंकण्याबद्दल नाहीये.
नाहीये.
नाही. टेक्नॉलॉजी आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, ती कुठेही जाणार नाही. मुद्दा हा आहे की मुलांना या जगात विचारपूर्वक आणि जबाबदारीने वावरता यावं यासाठी त्यांना सक्षम कसं करायचं.
म्हणजे केवळ बाह्य नियंत्रणाबद्दल नाही.
नाही, म्हणजे पालकांनी नियम लादण्यापुरतं नाही, तर मुलांमध्ये आंतरिक आत्मनियंत्रण कसं विकसित होईल हे पाहण्याबद्दल आहे.
जेणेकरून पालक जवळ नसतानाही ते योग्य निर्णय घेऊ शकतील.
अगदी बरोबर. Self regulation.
खरंय. हा लेख मुलांसाठी नियम ठरवण्यावर आणि त्यांच्या सवयी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करतो.
पण या चर्चेतून ऐकणाऱ्यांसाठी एक नवीन विचार पुढे येतो, ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा. पालक म्हणून आपण स्वतः तंत्रज्ञानाशी किती निरोगी नातं जपतो?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा.
आपण मुलांसाठी जे नियम बनवतो ते स्वतः पाळतो का? मुलांसमोर तासनतास फोन वापरणारे पालक त्यांना कमी स्क्रीन टाईमबद्दल काय सांग आणि कोणत्या अधिकाराने सांगू शकतील?
बरोबर, लीड बाय एक्झाम्पल म्हणतात ते.
अगदी. यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.